जर मुलांचे अभ्यासात मन लागत नसेल तर हे पाच उपाय नक्की करून पहा. प्रत्येक आई वडिलांनी बघा. मित्रांनो, आजची परिस्थिती अत्यंत गंभीर आणि विचार करायला लावणारी आहे. प्रत्येक जण आपल्या परीने या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु या सर्वांचा परिणाम आपल्या घरातील लहानग्यांवरसुद्धा खोलवर होत आहे. घरातील लहान मुलंही आपल्या भविष्याची पायाभरणी आहे, पण आज त्यांच्या शिक्षणात एक मोठा खंड पडलेला आहे. महामारीच्या काळात शाळा, कॉलेज, विद्यापीठ बंद झाल्यामुळे शिक्षणाची नियमित गती थांबली आहे. ऑनलाईन शिक्षण सुरू असले तरी प्रत्येक मुलाचं लक्ष तिथे केंद्रित होत नाही. त्यांच्या मनात विचलन निर्माण होतं, अभ्यासाकडे ओढ वाटत नाही आणि त्यातून आईवडिलांची चिंता वाढते. मुलांच्या अभ्यासात मन लागत नाही, ते पुस्तकांसमोर बसले तरी त्यांचे विचार इथून तिथे भटकत असतात. काही वेळा त्यांच्या वागण्यात चिडचिड, अस्वस्थता आणि एकाग्रतेचा अभाव दिसतो. हे सर्व बदल फक्त मानसिक थकव्यामुळे नाहीत, तर त्यांच्या आजूबाजूच्या वातावरणामुळे, ग्रहस्थितीमुळे आणि ऊर्जेच्या असमतोलामुळेही होतात. अनेकदा आईवडिलांना वाटतं की त्यांचं मूल हट्टी आहे, अभ्यासाकडे दुर्लक्ष करतं, पण प्रत्यक्षात त्यांच्या मनावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असतो. अशा वेळी मुलांच्या अभ्यासाच्या जागेवर आणि त्यांच्या वातावरणात काही विशेष वस्तू ठेवल्यास मोठा फरक पडतो. माता सरस्वती ही विद्येची देवता मानली जाते. ज्या घरात माता सरस्वतीचा वास असतो, तिथे नेहमी ज्ञान, शांतता आणि समृद्धी नांदते. म्हणूनच मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी सर्वप्रथम माता सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. मुलांना त्या मूर्तीबद्दल श्रद्धा निर्माण करून द्यावी की ही विद्येची देवी आहे, जिने त्यांना बुद्धी, लक्ष आणि एकाग्रता प्रदान करायची आहे. मूर्ती स्वच्छ आणि पूजनीय ठेवावी, तिच्याभोवती स्वच्छता राखावी आणि दररोज तिला नमस्कार करायला सांगावे. यामुळे मुलांच्या मनात श्रद्धा निर्माण होईल आणि अभ्यासाविषयी आदर निर्माण होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रंगांचा प्रभाव. रंग आपल्या मनावर खोलवर परिणाम करतात. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत पिवळा रंग वापरणं अत्यंत लाभदायक ठरतं. पिवळा रंग हा सरस्वती देवीशी संबंधित असून बुद्धी आणि प्रकाशाचं प्रतीक मानला जातो. या रंगामुळे मन शांत राहतं आणि विचार करण्याची क्षमता वाढते.
जर शक्य असेल तर पिवळ्या रंगाची फुले किंवा कृत्रिम फुले त्या ठिकाणी ठेवावीत. अभ्यासाच्या टेबलावर पिवळ्या रंगाचा कपडा, नोटबुक किंवा फुलांची छोटीशी सजावट ठेवल्यास मुलांच्या मनात सकारात्मकता निर्माण होते. अभ्यासाच्या खोलीच्या उत्तरेकडील भिंतीवर हंसाचा फोटो ठेवावा. हंस हे माता सरस्वतीचं वाहन आहे आणि त्याचं प्रतीक म्हणजे विवेक, बुद्धी आणि सुसंवाद. हंस हा नेहमी शुद्धतेचा आणि ज्ञानाचा द्योतक मानला जातो. त्यामुळे हा फोटो ठेवणं हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर ऊर्जेच्या दृष्टीनेही अत्यंत फायदेशीर ठरतं. यामुळे अभ्यासाच्या ठिकाणी एक शांत आणि एकाग्र वातावरण तयार होतं. यानंतर तिसरी वस्तू म्हणजे वीणा. वीणा हे माता सरस्वतीचं वाद्य आहे आणि त्यातून निघणारा प्रत्येक सूर हे ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. जर शक्य असेल तर मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावर किंवा खोलीत एक छोटी वीणा ठेवावी. ही वीणा प्रत्यक्ष वाजवण्याची गरज नाही, पण तिची उपस्थितीच ऊर्जेला संतुलित करते. जर मुलांना संगीताची आवड असेल तर त्यांना वीणेचे किंवा इतर वाद्यांचे धडे शिकायला प्रोत्साहित करावं. संगीतामुळे मन शांत होतं, विचारशक्ती वाढते आणि एकाग्रता सुधारते. अभ्यासाच्या खोलीतील भिंतींवर डार्क रंगांचा वापर टाळावा. काळा, तपकिरी किंवा गडद निळा अशा रंगांमुळे मनावर भार येतो आणि ऊर्जा बाहेर टाकली जाते. त्यामुळे अभ्यासासाठी हलके आणि प्रकाशमान रंग योग्य असतात. शक्य असल्यास खोलीत पुरेसा नैसर्गिक प्रकाश यायला हवा. सूर्यप्रकाश हा केवळ शरीरासाठीच नाही तर मनासाठीही औषधासारखा असतो. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांचे पेन, पेन्सिल, वह्या इत्यादी वस्तू इतरांना देऊ नयेत. प्रत्येक मुलाच्या वापराच्या वस्तूंमध्ये त्याची ऊर्जा साठलेली असते. ही ऊर्जा जर दुसऱ्याकडे गेली तर मुलाचं लक्ष विचलित होतं आणि अभ्यासाकडे त्याची ओढ कमी होते. म्हणूनच मुलांना त्यांच्या वस्तूंची काळजी घेण्याची सवय लावावी आणि त्या फक्त त्यांच्या वापरासाठीच असाव्यात. याशिवाय गणपती बाप्पा आणि सरस्वती माता यांचे मंत्र जप करणं हेही अत्यंत उपयुक्त ठरतं. ग गणपते नमः हा गणेश मंत्र आणि या कुंदेंदुतुषारहारधवला हा सरस्वती मंत्र रोज सकाळी आणि संध्याकाळी म्हटल्यास मुलांच्या मनावर सकारात्मक परिणाम होतो. गणपती बाप्पा हे चौसष्ट कलांचे अधिपती आहेत. त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने बुद्धी तेज होते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलांना सोबत घेऊन गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करावा. हे ऐकणं किंवा म्हणणं यामुळे मेंदू शांत राहतो आणि एकाग्रता वाढते. अनेकदा मुलांच्या जन्मपत्रिकेत चंद्रासोबत राहू, केतू किंवा शनी सारखे ग्रह असतात.
ज्यामुळे त्यांच्या मनात अस्थिरता येते. अशावेळी त्यांना समजून घ्यावं, त्यांच्यावर राग काढू नये. त्याऐवजी दररोज गणपती अथर्वशीर्ष ऐकवावं, घरात सकारात्मक वातावरण तयार करावं आणि त्यांच्या खोलीत वरील वस्तू ठेवाव्यात. काही दिवसांतच तुम्हाला त्यांच्यातील बदल जाणवेल, लक्ष वाढेल, अभ्यासाविषयी आवड निर्माण होईल आणि त्यांचा आत्मविश्वास परत येईल. मुलांच्या शिक्षणात प्रगती ही केवळ शाळा, शिक्षक किंवा अभ्यासावर अवलंबून नसते, तर त्यांच्या आजूबाजूच्या ऊर्जेवर आणि मानसिक स्थैर्यावरही अवलंबून असते. म्हणूनच या छोट्या पण प्रभावी गोष्टी केल्याने त्यांच्या आयुष्यात मोठा फरक पडू शकतो. माता सरस्वती आणि गणपती बाप्पा यांच्या कृपेने प्रत्येक मुलाच्या आयुष्यात विद्या, बुद्धी आणि यश नांदावे, हीच सदिच्छा.